नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत लसणाची चटणी. ही चटणी खूप झटपट बनवून तयार होते आणि खूप टेस्टीही लागते. तर इथे मी 2 लसणाच्या कांड्या सोलून घेतलेल्या आहेत आणि त्या खलबत्त्यामध्ये छान कुटून घेणार आहे. आणि आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. तर खूप मसाले घालायचे नाहीत, इथे फक्त आपण चवीनुसार मीठ, 1 छोटा चमचा लाल तिखट आणि अर्धा छोटा चमचा धणे पावडर घातलेली आहे आणि अगदी 1 छोटा चमचा इतकं पाणी घातलेलं आहे. आणि पुन्हा एकदा हे आपण छान एकजीव करून घेऊ. थोडा वेळ कुटल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही आपली लसणाची चटणी अशी छान तयार झालेली आहे. आता इथे एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलेला आहे आणि यामध्ये ही चटणी मी घालून घेते. ही चटणी आपल्याला खूप वेळ परतायची नाही आहे, अगदी 2 ते 3 मिनिटच ही चटणी आपण परतणार आहोत. ही चटणी तुम्ही आरामात 8 ते 10 दिवस ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. अगदी 2 ते 3 मिनिट परतल्यानंतर आपली ही चटणी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर नक्की ट्राय करून पहा ही चटणी आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.